म्हाप्रळ मंडणगड आंबडवे राज्यमार्गावर रात्रीच्या अंधारात अनेक अपघात झाले असून या अपघाताला जबाबदार संबंधित ठेकेदार कंपनी असून सुरू असलेल्या कामात बेजबाबदारपणा आणि मनमर्जी कारभार सुरू असून मूळ रस्ताच या ठेकेदाराने खोदून गायब केल्यामुळे या रस्त्यावर चिखल निर्माण झाला आहे. त्यामुळे या रस्त्यावर रात्रीच्या अपघाताच्या घटना घडत आहेत.
याबाबत माहिती मिळताच मनसे कार्यकर्ते घटनास्थळी दाखल झाले. या राज्यमार्गावर चिखल असल्याने वाहनांचे मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत असे निदर्शनास आले. या सर्व घटनांना जबाबदार ठेकेदार आणि अधिकारी आहेत. अधिकारी वर्ग कामाकडे लक्ष देत नसल्यामुळे या घटना वारंवार घडत आहेत. अधिकारी वर्ग कामाची पाहणी करत नसल्यामुळे ज्या ठिकाणी खोदकाम केले आहे त्या ठिकाणी अजिबात काम होत नाही. सर्व्हिस रस्ताच गायब करून देखील अशा ठेकेदारांवर कारवाई होत नाही. म्हणजेच या अधिकारी वर्गाचे चाटेलोटे असल्याचे उघड होत आहे. अनेक वर्षांपासून या राज्यमार्गाचे काम सुरू असून शासनाच्या कोट्यवधी रुपयांचा निधी गिळंकृत करताना दिसत आहे. या अपघातांना जबाबदार कोण, होत असलेल्या गैरसोयींना जबाबदार कोण आणि संबंधित कंपनीला सरकार जाब विचारणार का, असे प्रश्न या प्रसंगी उपस्थित होत आहेत. आता प्रवासी वर्गांसाठी, पर्यटकांसाठी पर्यायी मार्ग काढणार की अशीच अपघाताची मालिका सुरू राहणार असे आरोप होताना दिसत आहेत.
आपण पाहू शकता अगदी देवाड्यापासून तर अगदी तुरील फाट्यापर्यंत दोन्ही बाजूनी डोंगर खोदलेला आहे आणि एवढा उंच उंच हा डोंगर खोदलेला आहे त्यांनी. यांनी नाही संरक्षणची भीत बांधली, ना संरक्षणासाठी जाली बांधली, ना कुठले काहीच क-, क-, केलं नाही आणि असाच त्याला सोडून दिलंय. हे पावसाळी जर माती खाली आली, डोंगर कोसळला तर पूर्ण हा रस्ता बंद. असा देखील मरण आणि असा देखील ह्या बाजूने देखील मरण, म्हणजे चारही बाजूनी मरण करून ठेवलेलं आहे. या रुंदीकरणच्या नावाखाली लोकांचं जीव घेण्याचं काम हातामध्ये घेतलेलं असं वाटतंय. ह्याच्यापेक्षा काय बिकट परिस्थिती असू शकते की रात्रीच्या वेळी यांच्याकडे ब्रॅकेट नाही, यांच्याकडे कुठली साईन बोल्ट नाही की कुठून जायचं आणि कुठून यायचं काय नाही. त्याच्यामुळे देखील रात्री पण मोटरसायकलीचा रस्ता चुकते, फोर व्हीलरांचा रस्ता चुकते, ते कुठं जातात कुठं पस भटकतात त्यांना त्यांनाच माहिती नाही की ते मंडणगडला चाललेत की शमशानात चाललेत. अशी परिस्थिती निर्माण करून ठेवलेली आहे या लोकांनी. ह्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तर हे बोलतात आम्हाला वेळ नाही, आम्ही कामात आहोत. ह्यांचं काम काय फजीत पावतोय ना. ह्यांच्यावरती कडक कायद्याच्या चौकटीत राहून यांच्यावरती जी कारवाई झाली पाहिजे ती कारवाई झाली पाहिजे. ह्याच्या नंतर ह्या रस्त्यावरती कुठलाही अपघात झाला, कुणाचा काय मृत्यू पावला तर ह्याला जबाबदार ह्याचा कॉन्ट्रॅक्टर असेल एवढी नक्की नक्की.
प्रतिनिधी Akram Jhatam, N T V news Marathi, Mandangad, Raigad.